नमस्कार मित्रांनो, की एल आर्जिनिन पावडर हे मी गेल्या 6 महिन्यापासून 1 वर्षापासून सगळ्यांना देतो आहे आणि त्याचे रिझल्ट पण खूप छान भेटत आहे. रिझल्ट यासाठी छान भेटत आहे की जे viagra औषधी काम करतात तेच हे आरजी फ्लो नावाचं जे माझ्याकडं प्युअर फॉर्ममध्ये एल आर्जिनिन चांगलं प्युअर फॉर्ममध्ये जे बनवून घेतलं आहे त्याचे पण रिझल्ट माझ्या प्रत्येक पेशंटला व्हायग्रासारखीच मिळत आहे आणि डिमांड करून हे मागवत आहेत आणि डिमांड करून माझ्याकडून घेऊन जात आहेत. पण प्रॅक्टिस करताना मला असं आढळून आलं की एल आर्जिनिन बरोबर जर तुम्ही समजा एक सॅचे एल आर्जिनिन घेत असाल, त्याला एका पाण्यामध्ये एक ग्लास पाण्यामध्ये कालवायचं आहे. कालवल्यानंतर जर त्याच्यामध्ये तुम्ही अर्धा निंबू पिळला आणि 1 इंच जर आपला अद्रकचा ज्यूस काढून जर त्याच्यामध्ये पिळून टाकलं आणि तो जर ज्यूस म्हणून जर तुम्ही किंवा मॉकटेल म्हणून जर तुम्ही कंझ्युम केलं तर त्याचे रिझल्ट तुम्हाला अजून चांगले येतील. धन्यवाद मित्रांनो.